कारण मी माझ्या घरावर धोकादायक आहे ते. माझ्या घरावर 35 कनेक्शन आहे, 600 फुटावून, 600 फुटावून कनेक्शन लोकांनी घेतलेले.
वायरमॅन आहे ना ते वायर.
लांब काढा दत्तू पळसकर ते कर्मचारी, त्यांनी 600 फुटावून घेतलेली आहे.
2 मिनिटं ऐक, 2 मिनिटं, वायरमॅन बोलावलं.
मला पावसात करंट लागलं, माझ्या घरात जीव हानीची जबाबदार कोण घेणार? हा, कोण घेणार याची जबाबदारी? 35 कनेक्शन माझ्या घरावून आहे, 600 फुटाच्या अंतरावर आहे. तिथं याला जर शाळेला कनेक्शन घ्यायचं असेल तर खांबळाच नाहीये.
600 600 फुटा ए नियमाने 600 फुटावर कनेक्शन देता येत नाही. कोण येते लाईटवाल्याला बोलवा इकडे.
मग ते तुम्ही समजायचं ना, त्यांनी कनेक्शन कसे दिले?
त्याला बोलू दे ना, आता आलाय ना, येऊ दे त्यांना, येऊ द्या.
त्याला 10 वेळा सांगितलं मी त्यांना, तिथे जाऊन बोललो मी. कनेक्शन 5च खांबळे तिथं, एका लाईनीला 6 लाईनी, 3 लाईनीची लाईट माझ्या घरापासून आहे.
दिले काय 600 फूट लांबीचे कनेक्शन?
600 फूट. त्या दिवशी भांडेवाल्याची वायर कट झाली, माझ्या घरात पूर्ण करंट अख्खा भांडेवाले अख्ख्या घरात करंट झालाय. नाहीये. लाईट कुठून घेणार ते?
इकडे आवाज येत नाही, तुम्ही काय बोलता ते कळत नाही. नाही, स्पीकर लावा पंचायत तर्फे.
ऐका ऐका, हे बघा, याच्यामध्ये दोन प्रकारे प्रोसिडिंग पूर्ण वाचता येईल किंवा कैलास शेठ म्हणले का तुमचे म्हणणं असेल तेव्हा विषय आणि
आणि
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
त्याच्यावरती काय कामकाज झालं अशी चर्चा करता येईल आपल्याला.
आम्हाला अपेक्षित 2 मिनिटं, आम्हाला
आका प्रोसिडिंग वाचायचं ना.
ते काय
काय अपेक्षित आहे, हा लय महत्वाचे ठराव होता ग्रामसभेचे, हे सगळ्यांना कळू दे काय काय ठराव झाले मागच्या वेळेस आणि जी अंमलबजावणी झाली नाही ते तिच्यावर तुम्ही बोलू शकता, पण महत्वाचे ठराव आहे. हा ग्रामसभा ही कशासाठी आहे? जे मागच्या मीटिंग मध्ये जे ठरले आपल्याला ते वाचून याच्यामध्ये काय चुकीचे ठराव गेलेत का, इथं त्यावेळेस चर्चा झाली का, हे वाचायचं काम त्यांचं आहे. तुम्ही वाचा भाऊसाहेब आणि सगळ्यांनी शांत बसा.
वाचा ना मोठे, वाचा ना.
हा ठराव काय केले हे पण महत्वाचं आहे. काय केले
हा, तर ठराव वाचल्यानंतर आक्षेप घ्या त्याच्यावर, पण आता मध्ये काय बोलू नका, त्यांना त्यांचं काम करू द्या.
झाडं झुडपं काढणे आणि दुसरं काम काय होतं का त्यांना ते काय म्हणतात त्याला वेस बांधायचं, प्रवेशद्वार ते बसत नव्हतं, ते त्यांना सांगा ना तुम्ही,
प्रवेशद्वार आता मागच्या याच्यात तुम्ही हे उचका, अहो ते झाला विषय, आपला विषय झाला तिथं प्रवेशद्वार बसत नव्हतं.
ते बसत होतं का ते सांगा ना तुम्ही. हा, बसत नाही.
आता त्या मागच्या सरपंच सांगितलं का त्याचं आहे ना पत्र ग्रामपंचायतीला आले, प्रवेशद्वाराला जिल्हा परिषदेची मंजुरी मिळालेली, ते पत्र सापडायला हवा, तो राहिला त्याचा विषय. बाकीचा जो विषय होता आज त्या तुम्हाला सांगतो त्या साखरबारोपासून तर त्या पुलापर्यंत एवढी घाण आहे, सगळी घाण आहे, सगळं गटराचं पाणी रापलंय, सगळी झाडी झुडपं वाढले. आज 4 वर्ष झाले, आपण 3 वर्ष झाले बोलतोय, ते पैसे त्याच्यासाठी फक्त मंजुरी नव्हती मिळत त्यासाठी ते पैसे होते. आता तुम्ही ते कशातून खर्च करणार आहे ते पैसे?
15व्या वित्त आयोगाकडे मी तुम्हाला तेच सांगतो, समजा सांगायचा प्रयत्न करतो.
मला काय म्हणायचंय,
ऑलरेडी आपल्याकडे तरतूद आहे ती, फक्त ते काम लेंदी आहे, त्या कालावधीत ते काम संपणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे आपण तो बदल करून ते काम करून पूर्ण करून घेतलेलं आहे.
स्वच्छतेचं स्वच्छतेचे पैसे मागच्या काळात.
अहो ते संपवायचं होतं का?
आता आता आहे ना, आता हे आपल्या पुढच्या वित्त आहे शिल्लक, आपले हे पण करणार आहे त्याच्यामध्ये. आता मग चर्चा पण झाली त्या विषयाची, त्याप्रमाणे आपण त्याची अंमलबजावणी करून तरतूद करणार आहे.
त्याच्यामध्ये एक तो
आपल्याकडे ऑलरेडी आहे तरतूद 15व्या वित्त आयोगामध्ये.